मूलांक १ जर घेतला आपण तर तीही माणसं स्वाभिमानी असतात, मानसिकरित्या ती कणखर असतात आणि ही माणसं तुम्हाला ना जास्तीत जास्त लिडरशिपमध्ये मिळतील आणि जास्तीत जास्त राजकारणात यांना success मिळतो. पण त्यांचा हळवेपणा म्हणजे ना खूप प्रचंड असतो आणि ते त्यांच्या वागण्यावरनं जगण्यावरनं दिसून येतं की जेव्हा जेव्हा खूप काही मिझरेबल ह्या गोष्टीकडे ह्या जातात किंवा तुम्ही बघा ना, मिझरेबल कथा लिहिणारी माणसं यांच्या जर 2, 11, 20, 29 ह्या तारखा असतील ना तर त्यांचं खरं आयुष्य पण तसंच ते जगत असतात. असं पण खूप बघितलेलं आहे. तो बुद्धी आणि मानसिकता ह्याचा मध्य गाठणारा हा 3 क्रमांक आहे आणि हा 3 मूलांक विशेष करून तुम्हाला खूप बौद्धिक दृष्टीने ज्यांची उत्तम प्रगती झालेली आहे आणि जे मानसिक रीतीने सुद्धा संयमी आहे अशा लोकांचा तुम्हाला हा मूलांक जास्त आढळून येईल. ही जी माणसं आपण बघतो तर खूप मेहनतीने चिकाटीने पुढे आलेली असतात आणि खूप अडीअडचणीवर मात करतात आणि अशा वेळेला ना जर त्यांना योग्य नावाची स्पंदनं मिळाली तरी माणसं फार पुढे जाऊ शकतात. अतिशय श्रम करायचं, चिवटपणे काम करायचं, आपल्या उत्तम बुद्धीचा उपयोग करून ही माणसं ना पुढे जात असतात. ही माणसं अतिशय कुशाग्र बुद्धीची आणि खूप मेहनती असतात आणि यांच्या आयुष्यात येणारी माणसं पण ह्यांना सुदैवाने चांगली मिळतात आणि खूप काही वेगळं काम ह्यांच्या हातून घडत असतं. उद्योगधंद्यात, नोकरीत यांच्या सूचनांचं नेहमीच स्वागत होत असतं. त्याचपेक्षा भावनेपेक्षा बुद्धिमत्तेचा उपयोग ही माणसं जास्त करतात. कुठेही इमोशनल जास्त भावनावश होणं किंवा नात्यात अतिरेकता ही एकदम व्यवस्थितशीर पाळत असतात. यांना म्हणजे म्हणतो ना, स्वतःला कुठेतरी कुंपण घालून व्यवस्थितशीर जगता आलं पाहिजे याची जाणीव ह्यांना चांगली असते.
यांचा स्वभाव बघायला गेला तर जगातील जास्तीत जास्त सुंदर स्त्री पुरुष या मुलांकावर जन्माला आलेले असतात. या मुलांकाच्या स्त्री पुरुषांचे व्यक्तिमत्व व मानसिकता खूपच चांगली असते. अशा लोकांचे प्रियविवाह होतात आणि ते यशस्वी ठरतात.
ओके.
कारण मानसिकता चांगली म्हणजे एकामेकाशी चांगला रॅपो जमतो, एकामेकाला समजून घेण्याची एक वृत्ती असते.
ओके. हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही स्वभावाने अतिशय प्रेमळ असतात आणि कुठेही स्वार्थ त्यांच्या मनात दडलेला नसतो.
अच्छा.
त्यामुळे निस्वार्थपणे जेव्हा निस्वार्थ जेव्हा एकत्र येतो तेव्हा तिथे त्याचं आयुष्य जास्त टिकतं.
हं.
आणि चांगल्या हेतूने माणसं जेव्हा एकत्र येतात, निष्पाप माणसं, तेव्हा ती जन्मभर एकामेकांबरोबर राहत.
हं. हं.
आणि निसर्ग सौंदर्य, कला, संगीत, चित्रकला या क्षेत्रात या व्यक्ती खूप जास्त रमलेल्या आढळतात. आपण किती जगलो यापेक्षा आपण कसे जगलो ना याला ते जास्त महत्त्व देतात आणि त्यामुळे आनंदाने जगत असतात ते.
ओके. अच्छा.
कळलं का नाही?
म्हणजे
आणि त्यांचा जगण्याचा दृष्टिकोन पण सुंदर असतो. हो, ह्या व्यक्ती खूप हळव्या असतात, कळलं का नाही, पण तितक्याच बुद्धिमान आणि अभ्यासू असतात. आणि गंमत अशी आहे की हे आपला अमूल्य वेळ फार फार अगदी जुन्या गोष्टी, नकारात्मक गोष्टींकडे हे जास्त रमतात आणि नको तो वेळ फुकट घालवतात आणि बुद्धीचा उपयोग करायला पाहिजे हे पूर्णपणे विसरून जातात.
अच्छा. हो.
प्रचंड उत्तम बुद्धिमत्ता असते, चिकाटी असते, पण यांना दुःखात रमण्याची एक फार वाईट सवय असते.
हो.
तर त्यामुळे काय होतं माहिती आहे का, यांच्याकडे एक अतिशय इंट्युशन पॉवर असते आणि त्या घटना त्यांच्या म्हणण्याप्रमाणे घडतही असतात.
अच्छा.
पण जर ह्याने सकारात्मक विचार केला तर खूपशा यांचा स्वतःचा ते फायदा करून घेऊ शकतात.
ओके.
खूप मजेशीर वर्णन किरो नावाचे एक महान ज्योतिषी होऊन गेले. त्यांनी सांगितलेलं आहे की एक 8 जो आहे त्याचा जो आकार आहे, ती जी 2 शून्य आहेत ना, ते एक निरपेक्ष बुद्धी आणि दुसरी मेहनत, प्रचंड मेहनत, कळलं का नाही, त्याचं हे सिम्बॉल आहे. आणि ह्या 8मध्ये एक मजेशीर गोष्ट म्हणजे ही माणसं फार अबोल असतात, मेहनती असतात आणि जास्त कुठे कॉन्टॅक्ट्स कोणाची जास्त ठेवत नाही, स्वतःहून ओळख करून घेत नाही, अशी त्यांची मानसिकता असते.
अच्छा. अच्छा.
9 ॲक्च्युली काय, हे मंगळाचं हा जो अंक आहे तोच मंगळाचा आहे, तर त्यामुळे ही मोठी भयंकर साहसी माणसं असतात आणि प्रचंड तापट, आणि एकदा निर्णय घेतला मग मागे फिरायचं नाही. तर त्यामुळे या लोकांचा भरणा तुम्हाला जास्त मिलिटरी, पोलीस खात्यात आणि मोठे मोठे अधिकारी जे आहेत ते तुम्हाला दिसून येतील. जास्तीत जास्त म्हणजे वादळी डिसिजन घेणं किंवा आयुष्यात वादळ निर्माण करणं हे ॲटोमॅटिक त्यांच्या स्वभावामुळे घडत असतं किंवा परिस्थिती पण तशी निर्माण होत असते. तर त्यामुळे ही माणसं खूपच तापट असतात.